इंद्र सभा इंद्र सभा कंसर कंसर कंसर.
आमच्या गावाकडची संस्कृती काय असते हे तुम्ही कधी बघितलेलं आहे का? आणि जर बघितलं नसेल ना तर नक्कीच टेन्शन घेऊ नका, कारण आता आपण तेच बघायला चाललोय. त्यासाठी आम्ही अगदी सात वाजता होम बाळायला सुरुवात करतो. आणि हे सर्व या पहिले मी फक्त पिक्चर्समध्ये आणि सिरियल्समध्ये बघितलं होतं, आता ते मी स्वतः डोळ्याने बघतोय. या ठिकाणी मी एकटाच नाही बरं का, तर माझ्यासोबत निशूसुद्धा आहे. होम बाळून झाल्यानंतर सर्वांना जेवायला देतात आणि असं नाही बरं का की पाच लोकांना जेवायला देतात, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वांनाच जेवायला देतात. निशूची मस्ती आणि जेवण झाल्यानंतर अगदी संध्याकाळच्या दहा वाजता कार्यक्रमासाठी सुरुवात करतात.
आणि अक्षरशः रात्रीचे दोन वाजले होते. त्या टायमाला आमचे चिमुकले चिमुकले बंधू सर्व जागे होते.
दोन्ही बहिणी होत्यात लत्ता कपडा हावराला लाग्या. दोन्ही बहिणी होत्यात लत्ता कपडा हावरी निघाली, सोनाई सुंबळ रुपये घरा निघाली, दोन्ही बहिणी तयार झाल्या.
फक्त घरातच नाही आहेत बरं का, तर बाहेरसुद्धा आपले काही पाहुणे बसलेले आहेत, ज्यांना ऐकायला बघायला भरपूर आवडतं.
ज्याप्रमाणे आपण गणपती बाप्पांसाठी आरती करतो त्याचप्रमाणे फक्त सकाळी पाच वाजता या देवांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. हे सर्व करतात, पण याला आरती न म्हणता आपण याला म्हणतो वारा वाळणे. तर चला बघूया नेमकं कसं करताय.
अरे डोळे भक्तीला यश वाढतो. हा तुझ्या भेटला नवरा संपना सेवा भक्ती नावात गोळा बघत शिलारे भक्ती कबूल करलो. वाढलो. हा नावाची साठ मुद्दा नाव घेतो आणि सुरळीत माझ्या महाराज.
सत्य महाराज मुद्दा द्यायची होती, पण आज कमी पड गाय धूप माळे गय आदिवासी संतुष्ट व्हायचं आणि बळी भक्ती कबूल करते स्मार्ट तर हातनी सादर महाराज हो.
उपो
देवता
उबस पांढरी निबस पांढरी
सत्य महाराज देव
पांढरीना जोड्या मारवती चंद्र सूर्याचा मित्राला नाव थोडकन गाणं नाज सतोंतुना राजा हले नाथ बाबा तिथे साठ मुद्दल देवता नाव लवकर सुरळीत मार्ग देता महाराज.
सत्य महाराज मुद्दल पांढरी देवची होती पण आज कली पडी गई धूप महाराज राजी व्हायचं संतोष व्हायचं आणि बळी भक्ती कबूल करते स्मार्ट तर हातनी सादर महाराज हो. देवता
लाख्यागिर पर्वती खंडालवत त्रिमुंड हांडवत ओ लंकाना हलवत चंद्र हलवत ओ आई पांढरी हलवत ओ मंडळ हलवत ओ बारा मालवत ओ आठ्या गणपतीने चौदा भुवान्या ओ हात कधी आम्ही बाज नवरोज नाही कैशा ओ
सत्य महाराज देवता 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 सत्य महाराज देवता
ओ ओ वाघ्या चौकदार पहारेदार ओ हात बावन तीनशे साठ मुद्द्याची वर्तुनी पण आज हा मिमकाने अवतार बळीच्या पन्नास बोळा बघत गोळ शिवराळे बळे भक्ती कबूल करलो.
देवता सत्य महाराज देवता
आज आळे बळे भक्तीला यस्मान देव हात कधी नाही धीमना नाम बाळा बाळे होते गोपाळे होते शेळे होते मेंढी होते हात मंदड करी हिरू दे बिरू दे हात कधी जोरदार गाणं त्रिकलच्या सतोन तू माझा लांबला जाणार नाही नाथ बावन तीनशे साठ मुद्दल देवचा नाव लवकर सुरळीत मार्ग त्याचा महाराज.
जय बाई जय बाई मेंढी होते गुरुदेव. सत्य महाराज मुद्दल देवची होती पन्नास कली पडी गई धूप मारे राजी व्हायचं संतोष व्हायचं आणि बळी भक्ती कबूल करते स्मार्ट तर हातनी सादर महाराज हो. देवता
ओय उबज माऊली निबज माऊली ओ पांढरीन माऊली जोर भोवती माऊली ओ बंधार पाडा ओ धांडा
सत्य महाराज देवता सत्य महाराज देवता सत्य महाराज देवता
आणि आरती करायला अगदी एक नाही, दोन नाही, अगदी जेवढे काही पाहुणे आलेले असतात तेवढे सर्व आरत्या करतात.
शिवार खंडा मग बाळे होते गोपाळे होते शेळे होते मेंढे होते हात मंदड करी हिरू दे फिरू दे हर कधी आज धरमशाळा शंभर पाय पडे तोवर मान कर शिल्लक करण्याचं बावन तीनशे साठ मुदत शेत भगवानचा नाव लवकर सुरळीत मार्ग देतो महाराज.
गुरुदेव गुरुदेव सत्य महाराज कली पड गए धूप मारे राजी व्हायचं संतोष व्हायचं आणि बळी भक्ती कबूल करते स्मार्ट आली बळी भक्ती कबूल करते स्मार्ट हातनी सादर महाराज हो. देवता
महादेव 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 ओ धवळा नंदी ओ कार्तिक ओ हात बावन तीनशे साठ देवची वर्तुनी पण आता भीमकाने अवतार बळीचा पन्नास भोळा बघत गोळ शिरे आळे बळे भक्ती कबूल करलो.
सत्य महाराज देवता सत्य महाराज देवता सत्य महाराज देवता
आज आळे बळे भक्ती नाही घ्या महाराज देवला आणि नऊ लाख तेहतीस कोटी देव सलामान निजे मला आज्ञा.
करलो
वारा वाळून झाल्यानंतर सर्वांना थोडे थोडे तांदूळचे दाणे दिले जातात, म्हणजेच पाया पडण्यासाठी.
ते महाराज आज इंद्रसभा इंद्रसभा कंसरा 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 आज जेजूरगडना खंडेरावदेव बैरामदेव खंडादेव मुंडादेव महादेव सहादेव विष्णुदेव कृष्णुदेव आज मंडळना देव आज आम्ही बी नवरोजना नवरथ बसवात. आज तुम्ही सेवा भक्ती करा नाव जर सुकाय घ्याव बुलाय घ्याव गदळ सदळ माफ करजा आळे बोळी भक्ती कबूल करजा. आज आळे बोळी भक्तीला यस्मान देजा. आज महाराज पताळा शेषनाग नागिन पत्नी काळण्यापासून साखळीवाग परदेशीवाग साधुवाग गिराशिवाग निराशिवाग वटाशिवाग पटाशिवाग गाव आज महाराज आम्ही तुमनी सेवा भक्ती कर राहणार. आज खेती में बाड़ी में खड़ा में मळा में बाळे होते गोपाळे होते शेळे होते मेंढे होते अंधारा उजाळ तुमने भी शपोर पाय पडे वरमान करशील नको सुरळीत मार्ग देजो महाराज. आज माता सरी काळखाबन तुळसाबन गिरजाबन रायपूर बन अनपूर बन कसार बन कपार बन सत्तर शिंगोणी अंबाबन शेंडोड भवानी धानाई पुणे भवानी मंडळणे भवानी आज एकवीरा माता आज तुमने भी सेवा भक्ती कर राहणार. आज सुकाय गाव बुलाई गाव सुरळीत मार्ग देजो माता सरी. आज जाती कनी वळती कर्ज एक ना एकवीस कर्ज पाच ना पन्नास कर्ज भाईबंदी जोड द्यायचं नातू पंतूना पाळणा द्यायचं गाय गुजना वाडा भर द्यायचं सरकार दरबार पोपट सारखा बोल द्यायचं. आज महाराज ढास खोकला ताव पिजारी बारीवन बारी खंड आखली द्यायचं दुधनासारखा पाणी सारखा निर्मळ कर द्यायचं यस्मान द्यायचं राज रोज बनणार.
सर्वांचे पाया पडून झाल्यानंतर सकाळी देव सर्व नदीवर घेऊन जातात. देवांना नदीवर घेऊन आल्यानंतर त्यांना एकदम स्वच्छ धुतात, म्हणजेच आंघोळ करतात आणि ते झाल्यानंतर त्यांना एका ताटात क्रमानुसार लावतात.
कुठे टाइम लांब नेट देव देखा जाऊन.
हम्म.
Follow like subscribe.
हम्म.
बस.